तुमचा प्रशासक तुमच्या कंट्रोलमधला माणूस आहे, तर तुम्ही 3-4 वर्षात काय केलं ते सांगा ना. तुम्ही एखादी गोष्ट सांगा. फक्त रस्त्यांची टेंडर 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 काढत गेले, मोठमोठी टेंडर 1500-1500 कोटीची कामं काढत गेले किंवा मोठमोठे प्रकल्प काढले, त्यातनं फक्त कमिशन घेण्याचंच काम केलं ना तुम्ही. तुम्ही दुसरं काय केलं?
पिक्चर राहिलेला आहे.
गेले जे नगरसेवक होते, जे आता शिंदे गटात आहेत, त्यांनी विभागासाठी काय केलं? बरोबर आहे ना? विभागासाठी काय म्हणजे जे लोकांना अपेक्षित ते केलंच नाही. आज बघा ना, त्यामुळे अदानी अंबानीला तुम्ही जमिनी देऊन टाकतायत. मोठमोठे मोतीलाल नगर सारखे झोपडपट्ट्या आहेत किंवा धारावी सारखी झोपडपट्टी ही तुम्ही इतर अदानीच्या घशात घालताय. जो भूमिपुत्र आहे तो इथून हल्ला नाही पाहिजे आणि इकडच्या इकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे.
मग इथे नमस्कार, बातमीकार आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर उमेदवारांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपल्या उमेदवारीबद्दल इच्छुकता दाखवायला सुरुवात केलेली आहे आणि असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत पुन्हा आलेलो आहोत. दक्षिण मुंबईतील एक महत्वाचा विभाग वरळी, वरळी विधानसभा आणि त्या वरळी विधानसभेतून अनेक उमेदवारांनी आपापल्या वॉर्डसाठी इच्छुकता दाखवलेली आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अमित शिंदे आहेत, ज्यांनी वॉर्ड क्रमांक 195 या विभागातून इच्छुकता दाखवली आहे. वॉर्ड क्रमांक 195 हा वरळी बीडीडी चाळींचा एक मोठा संच असलेला एक परिसर आहे. वरळी बीडीडी चाळीतील राजकीय, सामाजिक, कल्चरल सर्व बाबी आपल्यापर्यंत आपल्याला ज्ञात आहेत. असो, अमितजी, स्वागत आहे आपलं. कसं सांगताय आपण, काय सांगाल? आपला पूर्ण परिचय हवा आहे आम्हाला, लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे किंवा लोकांपर्यंत आपली माहिती गेली पाहिजे, सांगा.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझा परिचय द्यायचा राहिला तर आता माझं सध्याचं वय आहे 43. सुरुवातीला जर आपण माझे जे 20 वर्ष आहेत माझ्या आयुष्यातली, 1982 साली माझा जन्म झाला आणि 1982 ते साधारण 2002 पर्यंत माझे जे संपूर्ण आयुष्य होतं हे चाळींमध्ये गेलं. हाजी कासम चाळ समिती, हाजी कासम चाळी जे आहेत तर आपण बघा दीपक सिनेमा येथे हाजी कासम चाळी आहेत, प्रभाग क्रमांक 195 मध्येच त्या येतात आणि तिथे माझं सगळं बालपण गेलं आणि तिथेच मी लहानाचा मोठा आलो. मग चाळीत शिकतानाच, <clears throat> चाळीत असतानाच मी मुळात बालवाडी, माझी जे बालवाडीचं शिक्षण झालं ते माझं स्वामी समर्थ जे आहे बालवाडी प्रभादेवी तिथे झालं. नंतर ग्लोबमिल पॅसेज शाळेत माझं पहिली ते दहावी माझं शिक्षण झालं. त्यानंतर कालांतराने मी नंतर स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये शिकलो, 11वी 12वी झाली माझी तिथे. नंतर मग डिप्लोमा भगुभाई पॉलिटेक्निकमधनं माझं झालं आणि नंतर मी बीटेक कलिंगा युनिव्हर्सिटीमधनं केलं. आणि त्यानंतर म्हणजे 20 वर्षाचा प्रवास आता चाळीत झालाच माझा. त्यानंतर पुढे जे आहे ते म्हणजे 2002 पासून ते आत्तापर्यंत मी भवानी माता सोसायटी, तिथे आमचं चाळीतच पुनर्वसन झालं आणि त्याच सोसायटीचं नाव भवानी माता सोसायटी झालं कालांतराने.
असं आहे.
शालेय शिक्षणाबद्दल अजून काय सांगाल आपण? काय
शालेय शिक्षणाबद्दल
किंवा पूर्ण तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय?
एज्युकेशनल बॅकग्राऊंडचं सांगितलं त्याप्रमाणे माझं शिक्षण जे आहे, म्हणजे मी पदवी जी घेतली आहे ती बीटेक सिव्हिल इंजिनियर म्हणून घेतली. गेले 20 वर्ष, 20-22 वर्ष मी स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून कार्यरत आहे.
बरोबर.
आणि ते कार्य करत असताना एज्युकेशनल बॅकग्राऊंड तर चांगला होताच. म्हणजे 10वीला मला ॲव्हरेज मार्क होते, पण त्यानंतर कालांतराने 12वीला मी 75% मिळवले. नंतर डिप्लोमाला चांगले मार्क होते. नंतर मी फर्स्ट ग्रेडने बीटेकमध्ये माझं चांगलं शिक्षण झालं आणि त्यामुळे कालांतराने संधी पण मला जिथे मी जॉब करत होतो किंवा जॉब करतो सब कन्सल्टंट म्हणून, तर तिथे संधी पण मला चांगल्या उपलब्ध झाल्या त्याच्या माध्यमातून.
अमितजी, याच्या व्यतिरिक्त आता महत्वाच्या मुद्द्यांवरती आपण सुरुवात करतोय की तुमचा राजकीय प्रवास कसा सुरू झाला, कसं काय तुम्हाला राजकारणाची गोडी लागली, मनसेमध्ये तुम्ही कसे काय आलात, किंवा राज ठाकरेंबद्दल अनेक तरुणांना आकर्षण होतं आहेच, परंतु तुमचं कसं काय राजकारणाच्या दिशेने प्रवास सुरू झाला?
आपण जर लालबाग परळ वरळी जर हा सारासार विचार करा तर हा प्रामुख्याने मराठी बहुल भाग आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन होण्यापूर्वी शिवसेनेत राजसाहेब ठाकरे स्वतः सक्रिय होते.
बरोबर.
आणि बाळासाहेब ठाकरे जे विजन जे आहे ते पुढे घेऊनच साहेबांनी त्यांचा पुढे प्रवास सुरू केला.
सुरू केला.
हा, आणि मी जिथे चाळीत राहायचो तिथे मुळात कसं आहे की शिवसेना वाढली तिथे आणि राजू कोलते म्हणून आमचे शाखा प्रमुख होते आणि आमची जी सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाची जी पूर्ण टीम होती किंवा जे आमच्या इमारतींमधील किंवा आमच्या चाळींमधील जी सगळी जी लोक होती ती प्रामुख्याने राजू कोलते सोबत असायची. आणि एक गठ्ठा शिवसेनेकडे जो कल होता तो आता आमचा जो आहे जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन झाल्यापासून तुम्हाला माहिती तरुणाईला खास साहेबांचं आकर्षण आहे. साहेबांचं विजन जे आहे ते प्रत्येकाला अपील करतं आणि म्हणजे खुणावतं आणि महाराष्ट्र हिताचं त्यांचं विजन आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा ते विचार करतात तो महाराष्ट्र हिताचाच असतो. हे आपण त्यांच्या भाषणात नसेल, त्यांच्या बोलण्यात नसेल, त्यांच्या विचारात नसेल, ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलं असेल. आणि तो भाग जो आहे तर अशा वातावरणात वाढल्यामुळे आणि साहेबांचे जे विचार आहेत ते कुठेतरी मनाला भिडल्यामुळे मी राजकारणात सक्रिय झालो. म्हणजे शिवसेनेत असताना मला एवढं आठवतं की आम्ही प्रचार करायचो, निवडणुकीला जायचो आणि तेव्हा प्रचार जो असायचा तो लहान मुलांना वडापाव वरती तो प्रचार असायचा आणि वडापाव खाऊनच आम्ही दिवस काढले त्या निवडणुकीच्या काळात.
बरोबर.
आणि तिथून आम्ही म्हणजे माझं तेव्हा तर राजकारण कळायचं पण नाही, आपल्या आवडीचे उमेदवार आहेत किंवा कोणाला तरी पाठिंबा द्यायचा, राजू कोलते आमच्यासोबत होते, त्यांच्या मागे जायचं, ह्या अनुषंगाने ते सुरू होतं आमचं सगळं.
बरोबर.
हा, आणि त्याचा फायदा आम्हाला समाजकारणात पण व्हायचा, कारण का ज्या इतर बाबी आहेत ज्या गरजेच्या आहेत, समजा मंडळाच्या माध्यमातून काम करताना जी राजकीय पाठबळ लागतं तुम्हाला म्हणा आणि किंवा जी आर्थिक बाजू लागते, तर तो ऑब्व्हियसली तो तुम्हाला तिथूनच येतो आणि कामं पण तुमची पटापट होत असतात. तर त्यामुळे समाजकारणातनं राजकारणात शिफ्ट व्हायला म्हणजे मला असं वाटलं की बाबा राजकारणात शिफ्ट होणं गरजेचं आहे. आणि राजकारण का, समाजकारण तर करतोच आहे ना, समाजकारण करताना मी मला वाटतं गेले 22 म्हणजे माझं आयुष्यात लहानपणापासून सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ असेल किंवा भवानी माता क्रीडा मंडळ असेल, याच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल किंवा विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे कार्यक्रम राबवले, पण ते आम्ही विभागापुरते राबवले. पण जेव्हा मी बाहेर पडलो आणि जेव्हा मला जबाबदारी मिळाली, कारण का माझा पहिला जो प्रवास होता 195 मध्ये हा गटाध्यक्षाचा होता. गटाध्यक्षानंतर मी प्रभाग सचिव झालो, प्रभाग सचिव नंतर मुंबई शहर सचिव झालो आणि आता महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून रस्ते साधन सुविधा आस्थापनाच्या माध्यमातून मी कार्यरत आहे आणि मनसे अभियंता कंत्राटदार संघटनेच्या माध्यमातून मी प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे. कारण का मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असल्या कारणाने एक ती बाजू मला माहिती आहे.
बरोबर बरोबर.
आणि समाजकारणाला जर राजकारणाची जोड मिळाली तर ऑब्व्हियसली ताकद जी आहे ती ताकद आपली अधिकाधिक वाढते, आपले विचार व्यापक होतात आणि आपला जो आहे म्हणजे माझ्या विचारांचा फायदा हा आणखीन 10 जणांना मिळतो ना राजकारणाच्या माध्यमातून. कारण मी पूर्वी विभागापुरती मर्यादित होतो, पण मुंबई शहर किंवा कोकणाची जबाबदारी मिळाल्यानंतर माझा विचार हा व्यापक झाला आणि तिकडचे जे स्थानिक घटक आहेत त्यांना जी मी माझ्या माध्यमातून जे काही मदत करू शकलो तर मला असं वाटतं की तो फायदा राजकारणामुळेच झाला त्या गोष्टीचा.
नक्कीच आपल्या शिक्षणाचा जर समजा आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपण बीटेक सिव्हिल आणि ही पदवी घेतलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच या सगळ्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने नगरसेवक म्हणून लोकांना नक्की याचा फायदा होईलच, कुठे ना कुठेतरी भ्रष्टाचाराला कंट्रोल करण्यासाठी वगैरे. असो, आपल्याला शुभेच्छा. परंतु पुढच्या नवीन प्रश्नाकडे येतो. तुम्ही स्वतःला योग्य उमेदवार का मानता किंवा तुम्हाला असं का वाटतं की मी योग्य आहे आणि मला उमेदवारी दिली पाहिजे पक्षाने?
बरोबर बोलताय तुम्ही, कारण की पक्षाच्या माध्यमातून मी जे आता 12-13 वर्ष म्हणजे पूर्वी तर गटाध्यक्ष होतो त्यामुळे विभागापुरती मर्यादित होतो, पण जेव्हा मला पुढची जबाबदारी मिळाली, जेव्हा माझं मुंबई शहराची जबाबदारी मिळाली किंवा कोकणातली जबाबदारी मिळाली, त्यानंतर मी असंख्य विषय हाती घेतलेले आहेत. म्हणजे विभागाचा जर बोलण्यात झालं, वरळी विधानसभेत सायकल ट्रॅकचा विषय असेल, जांभोरी मैदानाचं सुशोभीकरण असेल, नंतर सात रस्त्याला जे गार्डन जे होतं त्याचं सुशोभीकरण असेल, किंवा आता जर आपण वरळी बिल्डीमध्ये जर तुम्ही हा GM Bhosale मार्गावरती जे तुम्ही स्पीड ब्रेकर बघाल किंवा ग्लोबमिल शाळेजवळ पांडुरंग बुतकर मार्गावरती जे स्पीड ब्रेकर बघाल, तर ते मी माझ्या माध्यमातून काम केलेलं आहे. हे विभागाचं मी तुम्हाला सांगतो. बर विभागाच्या बाहेर गेला तर रस्त्यांसाठी मोठी आंदोलनं मी केली. मुंबई गोवा महामार्ग जे आहेत त्या मुंबई गोवा महामार्गामध्ये 3 ते 4 आंदोलनं मी त्यासाठी केली. मग ते रत्नागिरीमध्ये असेल, पळस्पे फाट्याला असेल किंवा पुढे कुडाळ वगैरे या पट्ट्यात माझ्या माध्यमातून झाली. आणि नक्कीच त्याला पक्षाला त्याचा फायदा कुठे ना कुठे प्रमाणात झालेला आहे. कारण की कॅल्क्युलेटिंगने जेव्हा मी काम करत असतो तर माझ्या मागे पक्ष उभा असतो आणि पक्ष उभा असल्यामुळे माझं जे काम आहे ते ऑब्व्हियसली त्याचं जे आहे ते पक्षाला जातं आणि क्रेडिट पक्षाला जातं आणि हे असं सारासार आहे. आणि मला जर प्रभागात काम करायला संधी मिळाली तर जर मी जे बाहेर करतो, जे मी बाहेर बघतोय, कारण की आता होतंय कसं की सुशोभीकरणाच्या नावाखाली काही चालू आहे, म्हणजे नुसतं ते टेंडर काढायचं, काम करायचं आणि पैशाचा अपव्यय आहे.
पैशाचा अपव्यय.
कारण काय मध्ये जर तुम्ही बघाल पांडुरंग बुतकर मार्गावरती CSR फंडातनं काम झालेलं आहे, जे डिवायडर आणि तुम्ही बघाल सुशोभीकरणाचं काम झालेलं आहे. मला जेव्हा माहिती मिळाली की ते 1.5 ते 2 कोटीचं काम आहे, तर खऱ्या पायाभूत सुविधांची गरज विभागाला काय आहे ते तुम्ही बघा. नुसतं एखादी बिल्डिंग इकडे येते, समजा कोणतरी अमुक एक बिल्डर बांधतोय आणि तो CSR fund देतोय, तो सुशोभीकरण करतोय, पण त्यातनं सामान्य माणसाला काय फायदा आहे?
बरोबर.
रस्त्यांची अवस्था जर आपण बघाल विभागात तर ते रस्त्यांची दुरवस्था आहे ना, चाळी मोडकळीस आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघाल विभागात जर प्रश्न असेल तर रोड कटिंगचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे जर नामजोशी मार्ग बघाल, सेनापती बापट मार्ग बघाल तर इथे असंख्य ज्या ज्या इमारती आहेत, म्हाडाच्या इमारती आहेत, तिथे रोड कटिंगचा विषय. मग अशा विषयांना जर हात न घालता आपण नको त्या विषयांवरती हात घातले, जे लोकांना अपेक्षित आहे, जे लोकांसाठी गरजेचं आहे, ते मुळात जर आपण नाही केलं तर मग उपयोग काय? आणि आता पण जर नगरसेवकांचा इतिहास बघितला तुम्ही तर फक्त पक्ष बदलीचाच इतिहास राहिलेला आहे. म्हणजे गेले जे नगरसेवक होते, जे आता शिंदे गटात आहेत, त्या म्हणजे 195चं मी बोलतोय, तर त्यांनी विभागासाठी काय केलं? बरोबर आहे ना, विभागासाठी काय म्हणजे जे लोकांना अपेक्षित ते केलंच नाही. त्यामुळे आताची जी परिस्थिती बघा तुम्ही, बीडीडी बघा किंवा ते शंकरराव नरराव पथ बघा किंवा तिकडे नामजोशी मार्गावरती कोकण वैभव बघा किंवा सेनापती बापट मार्गावरती परिस्थिती बघा, तिथे तिथले तिथेच आहे. भूमिपुत्रांचा काय इकडे विषय मला सांगा, इथे एवढ्या इंडस्ट्रियल इस्टेट आहेत, इथे कमला मिल सारखी मोठी मिल आहे, कॉर्पोरेट ऑफिस इंडिया बुल सारखी उभी राहत आहेत. मग आमचा जो इकडचा जो स्थानिक भूमिपुत्र आहे तो अंधेरी, तो विरार, तो इकडे ठाणा, बदलापूरला का जातोय?
बरोबर.
मग एवढे जर जॉब इथे उपलब्ध आहेत तर मग असे आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना गरज का लागली पाहिजे? तर हा सारासार विचार आहे. कसं आहे, नगरसेवक म्हणून कदाचित लिमिटेशन असू शकतील आपले की बाबा हे काम मला करता येईल, पण जर विचार केला तर आपण, मला असं वाटतं की विभागाचा विचार केला तर त्यांच्यासाठी भांडण्याची ताकद ही माझ्यात आहे. मला तो आत्मविश्वास आहे की जर विभागासाठी मला लढायचं आहे तर ह्या विषयांवरती काम करायचं आहे.
बरोबर.
आणि नुसतं विकास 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 म्हणजे बिल्डिंग मधनं हा विकास आहे का, किंवा एखादी चाळचं पुनर्वसन होणं विकास आहे का?
बरोबर.
मुळात इकडचा जो स्थानिक भूमिपुत्र आहे तो जर विरार वसईला जात असेल तर त्या विकासाचा उपयोग काय? तो जर मेंटेनन्स भरू शकत नसेल तर त्या विकासाचा उपयोग काय? तर मुळात इकडच्या तरुणांना सक्षम करणं आणि स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देणं, महिलांचं सक्षमीकरण आहे, या असंख्य विषय आहेत जे मला करायचे आहेत. आणि जे आता बीडीडी सारखी चाळ असेल तर ती आता तोडली जाणार आहे कालांतराने 5-6 वर्षानंतर. तुम्ही बघाल तर उंच टॉवर उभे राहते बीडी चाळीत, पण ज्या जुन्या आठवणी आहेत त्या कुठेतरी पुसल्या जातील. कदाचित असं होईल की बाबा टॉवर झालेत, घराघरांचे जो संपर्क आहे जो पूर्वी चाळीत असायचा तो संपर्क कितपत राहील हा पण एक विषय. तर एक असा प्लॅटफॉर्म बीडीडी चाळीत उभा राहू शकतो का की जेणेकरून हे सगळे परत एकत्र, समजा अभ्यासिका असेल, व्यायामशाळा असेल किंवा तुमचं मला असं वाटतं बीडीडी चाळीचं जे स्मृती दालन व्हावं असं माझं स्वतःची इच्छा आहे. कारण काय तुम्ही जुन्या आठवणी पुसून टाकताय, पण जुन्या आठवणी पुसून टाकायचा प्रयत्न किंवा जे टोलेजंग इमारती उभ्या राहतात तर जुन्या आठवणी ह्या पुसल्या कुठे गेल्या नाही पाहिजे. आपण बघतोय चाळी संपलं की जीवन संपतं आपलं, आणि तो मूळ आत्मा आहे आपला, आणि जर आत्म्यालाच आत्माच नाही राहिला तर मग ते हे सगळं करून उपयोग आहे. तर त्यामुळे कुठेतरी माझी स्वतःची इच्छा आहे की या सगळ्या गोष्टींना मला माहित नाही मी कितपत त्यात पुढे पक्षाने संधी दिली तर 1001% माझा त्या गोष्टींवरती भर राहणार आहे आणि ते नक्कीच मी करेल. आणि त्या माझ्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी ज्या मी आता तुम्हाला सांगितल्या त्या म्हणजे विभागात सुधारणा व्हावी, पायाभूत सुविधा असेल, महिला सक्षमीकरण असेल, तरुणांचा रोजगाराचा विषय असेल किंवा आरोग्य सुविधा आहेत ज्या ज्या प्रामुख्याने, किंवा मुलांना खेळायला मैदान आहेत, गार्डन होत आहेत, पण गार्डन होतात ते वॉकपुरती होतात, खेळायला मुलांना गार्डन कुठे, मैदान कुठे आहेत, आणि ह्या गोष्टींसाठी मला काम करायचं आहे.
बरोबर.
तर पक्षाने जरूर याचा पक्ष विचार करेलच आणि संधी दिली तर हे काम करण्यासाठी मी पुढे नक्कीच प्रयत्न करेन.
तुमच्याच उत्तराला एक प्रतिप्रश्न म्हणून एक विचारू इच्छितो की या 195 साठी महत्वाच्या कुठल्या गोष्टी आहेत की त्या तातडीने झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं? अगदी अर्जन्सीमध्ये भरपूर विषय असतील प्रलंबित, नो डाऊट.
अगदी अर्जन्सीमध्ये म्हणजे जो मुळात कसं आहे रस्त्यांचा विषय आहे, तो रस्त्यांचा विषय झाला पाहिजे. त्यानंतर तुम्ही बघाल तर काही झोपडपट्ट्या पण आहेत, सुविधा ज्या झोपडपट्ट्यांना मिळतात म्हणजे टॉयलेट असतील किंवा काय, पावसाळ्यात त्यांना बरेचसे समस्यांना सामोरे जायला लागतं, तर ह्याच्या पुनर्विकासासाठी काही प्रयत्न करता आले किंवा ह्या ज्या रोड कटिंगमध्ये ज्या इमारती आहेत त्यांच्यासाठी काही प्रयत्न करता आले आणि त्यांना एक वे आउट दिला. कारण कसं आहे की उद्या उठून रोड कटिंगमध्ये जाणार तो कुठेतरी TDR वापरला ना दुसऱ्या ठिकाणी, मग हा माणूस जो इकडचा मूळ माणूस आहे तो जातो ती दुसरीकडे. नंतर होत आहे कसं, टोलेजंग इमारती उभ्या राहतात, तुम्ही 3-3 4-4 BHK बांधताय, तर मराठी माणूस म्हणा किंवा एक सामान्य माणूस म्हणा तर हा तिथे फ्लॅट घेऊ शकतो का? मग त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही करा ना. आणि जो भूमिपुत्र आहे तो इथून हलला नाही पाहिजे आणि इकडच्या इकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. हा मला असं वाटतं मूळ प्रश्न आहे जिथे लगेच टॅकल करणं गरजेचं आहे. कुठेतरी जे स्थलांतर होत आहे ते कुठे थांबवलं गेलं पाहिजे आणि जे सामान्य माणसाची पिछेहाट होते ती कुठेतरी थांबली गेली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुम्हाला काय वाटतं आदर्श नगरसेवक कसा असावा? आपण म्हणतोय आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा विषय आला म्हणून तुमच्या सारासार तुमच्या थिंकिंग प्रमाणे आदर्श नगरसेवक कसा असावा?
आदर्श नगरसेवक म्हणजे फक्त शिकलेला, उच्च शिक्षित असेल किंवा टापटीप राहणारा असेल, चांगला बोलणारा असेल तर असं नाही मुळात. त्याला मुळात लोकांच्या प्रश्नांची जाण पाहिजे, लोकांना काय आवश्यक आहे त्या प्रश्नांची जाण पाहिजे आणि पुढची जी 5 वर्ष त्याला टर्म मिळालेली आहे तर त्या प्रश्नांवरती त्याने काम केलं पाहिजे, ते सोडवले गेले पाहिजेत. नुसतं काम करणं म्हणजे वेळ घालवणं अशातला भाग नाही होत ना, की तो वेळ जो तुम्ही आहे तो कसा मटेरियलाइज करताय आणि त्यातनं किती जास्तीत जास्त प्रश्न आपण सोडवतोय लोकांचे, तर ते आपलं आणि लोकांमध्ये जाणं, उठणं बसणं हे पण महत्वाचं आहे. उद्या उठून कसं आहे की विभागात माझे हे प्रश्न हे मला दिसत आहेत, पण तेच लोकांचे प्रश्न आहेत का, हा पण सारासार विचार केला पाहिजे ना. उद्या उठून मला असं वाटतं की चकाचक झाला पाहिजे विभाग, एकदम लाइटिंग झाली पाहिजे हे, पण हे आता तुम्ही बघितलं हे ब्रिजच्या खाली लाइटिंग केलंय किंवा सुशोभीकरण केलंय, जे काय चाललंय मुंबईच्या नावाखाली 450 कोटी पाण्यात घातले, महानगरपालिकेचा हा पैसा वाया गेला, पण त्याची किती गरज होती विभागाला हे तुम्ही विचार करा ना. मग जी मूळ गरज आहे ती गरज ओळखून जर आपण लोकांमध्ये उठबस केलं, लोकांचे प्रश्न आहेत जे काय गटर मीटर वॉटर तर हा प्रश्न आहेच लोकांचा, पण ह्या प्रश्नातनं कधीतरी लोक बाहेर यायला पाहिजेत ना, की आयुष्यभर नगरसेवक म्हणजे गटर वॉटर मीटर या गोष्टींवरतीच काम करणार आहे, तर असं व्हायला नको. आणि लोकांचे प्रश्न जर आपण हे केले आणि संपूर्णपणे त्याचं मुळात जाऊन त्याचं जर आपण प्रश्न म्हणजे ते जे समस्या आहे त्याची विल्हेवाट लावली मी तर बोलेल, आणि लोकांना एक सुखी जीवन दिलं, तर मला असं वाटतं एक आदर्श नगरसेवक म्हणजे हे लोकांमधनं आलं पाहिजे की बाबा नाही, आम्हाला अपेक्षित असणारा नगरसेवक हाच आहे आणि हा आमचे प्रश्न समजून घेतो आणि समजून घेतल्यानंतर त्याच्या विचाराने तो अभ्यास करून ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतो.
नेहमी चर्चेचा आणि आता बाहेर तुमच्या विरोधी पक्षांच्या टीकेचा विषय की आता ठाकरे बंधू एकत्र आले, इतकी वर्ष एकत्र का नाही आले, आताच आले आणि हे सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत, काय सांगताय तुम्हाला? आणि त्याशिवाय राज ठाकरेंबरोबर उद्धव ठाकरे गेल्यामुळे उद्धव ठाकरेंचं पण नुकसान होऊ शकतं अशा देखील चर्चा रंगलेल्या आहेत, कारण की मनसेला मानणारे लोक आहेत तसे मनसेचा द्वेष करणारे लोक आहेत, अशा देखील चर्चा उडायला लागल्यात. तुमचं काय म्हणणं आहे यावर?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विचार जर केलात तुम्ही जर बोलता मनसेला द्वेष करणारे लोक आहेत, मनसेला मानणारे तर लोक आहेत, पण द्वेष करणारे लोक आहेत ते काय आहेत? कारण हे जे राजकारण आहे, हे जे आमचे विरोधक आहेत, ह्यांनी जो चुकीचा प्रोपोगंडा केलेला आहे तोच मुळात चुकीचा आहे. म्हणजे परप्रांतीय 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 धोरण हे कशामुळे आलं? मुळात जेव्हा परप्रांतीय आपण जेव्हा बोलतो ते आता जे स्थलांतरित झालेले त्याबद्दल तो कदाचित विषय असेल, पण जर तुम्ही गुजराती मारवाडी जे आपल्या स्थानिक विभागात पूर्वीपार राहत, म्हणजे मी पिढ्याना पिढ्या बघत आलेलो आहे, म्हणजे ज्वेलर्समध्ये मारवाडी लोक आहेत ती पूर्वीपासून इथे राहतात, किंवा जी वाणी लोक आहेत ते कडधान्य म्हणा किंवा तुमचं जे काही व्यापार करतात ते पण इथे ग्रॉसरीचा व्यापार करतात, ते पण असंख्य वर्षांपासून इथे राहत आहेत. नंतर भाजीपाला विकणारे जे आमचे उत्तर भारतीय लोक आहेत ती पण इथे राहतात. पद्मशाली समाज आहे आमचा जो गेल्या अनेक वर्ष राहतोय. तर ह्या गोष्टी मला असं वाटतं की ही लोक मराठी मनाची आहे. मराठी मराठी म्हणजे काय, तर मराठी म्हणजे मराठी संस्कृतीला आपलं असं मानणारा, त्या विचाराने चालणारा हा मराठी माणूस. मग ते आम्ही मराठी मराठी म्हणजे मराठी माणूस हा विषय आहेच, पण मराठी मन देखील हा विषय. म्हणजे जर तुम्ही इतर भाषिक असाल आणि तुम्हाला मराठीबद्दल, कारण की आता बघा ना, गणेशोत्सव होतात, नवरात्रोत्सव होतात किंवा गुढीपाडवा होतो, हीच लोक आहेत जी एकत्र येऊन मिरवणुका काढतात. आमची प्रभादेवी हिंदू एकता समिती आहे आमची, तर आम्ही हे सगळे एकत्र आहोत एका प्लॅटफॉर्मवरती. त्यामुळे त्यांना ती साहेबांची भूमिका ही क्लिअर आहे की साहेब हे काय द्वेष करणार नाही. फक्त हा जो चुकीचा समज पसरवला जातो साहेबांविषयी, कारण काय कसं आहे, काही लोकांना जे बाहेरून आलेले आहेत ते भाषेचं बॅरियर असल्यामुळे स्टेटमेंट कुठेतरी साहेबांचं हे करायचं आणि तेवढंच दाखवायचं असा विषय चालतो आणि त्यामुळे ह्या गोष्टी आहेत. पण मला असं वाटतं की राजसाहेबांना मानणारा इतर भाषिक पण वर्ग आहे, त्यांच्याकडे प्रेम करणारा, कारण तेच बोलतात ना की बाबा असा जर नेता आमच्याकडे असेल तर आमचं राज्य किती पुढे जाईल, असे इतर राज्यातले लोक पण बोलतात ना, तुम्ही बघाल तर.
हो,
हा, तर त्यामुळे मला असं वाटतं की त्याचा फटका पडू नये. म्हणजे जर असा अजून पण काही लोकांच्या मनात गैरसमज असेल तर आम्ही तर कार्यकर्ते म्हणून लोकांमध्ये जातोच आहे, त्यांना आम्ही साहेबांची भूमिका पटवतोच आहे. दुसरा विषय जो आपला आहे की तेव्हा युती का नाही केली, आताच युती का, म्हणजे ठाकरे बंधूंनी.
बरोबर. बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले होते राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं, बॅनरबाजी व्हायची, बऱ्याच लोकांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, पण ते त्यावेळेला घडलं नाही. त्यांचे वाद जास्त चाललेले, अशा सगळ्या चर्चा होत्या त्यावेळेला.
हो बरोबर.
असो तरी पण आता कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे, पण ड्रॉबॅक आता हे असे चर्चेत घेत आहेत.
नाही नाही, हे विरोधक आहेत, हे विरोधक ड्रॉप आहे बसवतात. कारण काय झालंय कसं की दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, हे एकत्र आल्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांना असं वाटतं की बाबा कुठेतरी तो मराठी मतदार असेल किंवा जो दोन्ही पक्षांना मानणारा वर्ग आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून मी आता बघतो ना, आता टॅक्सीवाले, असंख्य टॅक्सीवाले जे उत्तर भारतीय आहेत, ज्यांचं आयुष्य बाळासाहेबांमुळे घडलं कळालं, आणि इतर आमचे आता पण महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून अशी किती लोक आहेत की बाबा साहेबांना मानणारा वर्ग आहे, तर त्यामुळे आणि उद्धव साहेबांना मानणारा वर्ग आहे, तर त्यामुळे जे ठाकरे बंधूंविषयी प्रेम असणारी माणसं आहेत, ज्यांनी घडवलेलं आहे, तर मला असं वाटतं तो माणूस काही कुठे जाणार नाही ठाकरे बंधूंपासून. आणि इतर भाषिक पण आहेत ज्यांना भूमिका पटते तर ते येतातच आहेत ना. आता पक्षात आता मनसे बघाल किंवा शिवसेना बघाल, असं कुठं भाषिक बॅरियर नाही राहिलंय. प्रत्येक घटकातली लोक जी आहेत ती पक्षात आहेत ना. मग ते उत्तर भारतीय असतील, तुमचे दक्षिण भारतीय असतील किंवा इतर धार्मिक असतील लोक, ही सगळी पक्षासोबत आहेत. तर त्यामुळे आणि त्यांचे विजन त्यांचं क्लिअर आहे की साहेबांचे विचार पटतायत, त्यामुळे तो फटका पडणार नाही. आणि आता गरज लागली, कारण की आम्हाला असं वाटतं की कुठेतरी हस्तक्षेप होतोय मुंबईमध्ये, आणि तो हस्तक्षेप असा होतोय की जो स्थानिक भूमिपुत्र आहे त्या स्थानिक भूमिपुत्राला न्याय न देता तो कुठेतरी इतर ठिकाणी जाईल आणि मग ह्यांचीच राज्य येतील आणि ह्या गोष्टींसाठी यांचे प्रयत्न झालेत. आज बघा ना, अदानी अंबानीला तुम्ही जमिनी देऊन टाकतायत, मोठमोठे मोतीलाल नगर सारखे झोपडपट्ट्या आहेत किंवा धारावी साखर सारखी झोपडपट्टी ही तुम्ही इतर अदानीच्या घशात घालताय तुम्ही. मग इथेकडचे लोक काय शिर्के वगैरे जी काही लोक म्हाडाची कामं करतायत किंवा जी आहेत तर ती लोक काय संपली आहेत का? असा सगळा सारासार विचार आहे. तर त्यामुळे ह्यांचं जे धोरण आहे ते मुंबईत येऊन फक्त त्यांना कसे हातपाय पसरता येतील, मुंबई कशी लाटता येईल ह्याच्यासाठी प्रयत्न आहे. बाकी त्यांचा विजन असं काही नाही की मराठी माणसासाठी तुम्ही आणि तुम्ही दुसऱ्यांना नावं ठेवता, 25 वर्ष काय केलं, 25 वर्ष काय केलं. अरे तुम्ही पण होता ना सत्तेत, 25 वर्ष काय तुम्ही सत्तेत नव्हतात का? गेली 4-5 वर्ष जर तुम्ही फारकत घेतलीत काही विषयांवरनं तर 25 वर्ष तुम्ही सत्तेत नव्हतात का त्यांच्यासोबत? मग तेव्हा तुम्हाला हे दिसलं नाही का की त्यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं? बऱ्याचशा गोष्टी केल्या ना. आज तुम्ही शाळा बघताय किंवा काय, आज तुम्ही शाळा संपवायला नाही काय. महानगरपालिकेचे प्रशासक जेव्हा तुमचा गेले 3-4 वर्ष बसलाय, तुमचा प्रशासक तुमच्या कंट्रोल मधला माणूस आहे, तर तुम्ही 3-4 वर्षात काय केलं ते सांगा ना. तुम्ही एखादी गोष्ट सांगा. फक्त रस्त्यांची टेंडर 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 काढत गेले, मोठमोठी टेंडर 1500-1500 कोटीची कामं काढत गेलेत किंवा मोठमोठे प्रकल्प काढलेत, त्यातनं फक्त कमिशन घेण्याचंच काम केलं ना तुम्ही. तुम्ही दुसरं काय केलं? आज कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, शंकरराम नरोन्हा पथ आहे, त्याचा विचार जर केला तर 5 वर्षापूर्वी तो रस्ता आला डांबरीकरणाचा 2019-2020 मध्ये, बरोबर. त्यानंतर आता परत रस्ता करण्याची गरज का पडली तुम्हाला? तर हे असे छोट्या छोट्या विषय आहेत. मला असं वाटतं ह्याच्या नावाखाली हे फक्त पैसा लाटायचा प्रयत्न करतात, स्वतः तिजोऱ्या भरायचा प्रयत्न करतात. इथे माणूस राहतो त्यांचं त्यांना काही पडलेलं नाही, असं सारा सारा विषय आहे. आणि त्यामुळे आम्हाला नाही वाटत असं की कुठे फटका पडेल. आम्हाला माहिती आहे की आम्ही महाराष्ट्र हिताचा विचार करतोय, मराठी माणसाचा विचार करतोय, जो मराठीला बांधणारा माणूस आहे त्याचा विचार करतो आणि प्रत्येक घटकाचा आम्ही विचार करतोय. त्यामुळे ती लोक मनसे झालं किंवा शिवसेना झालं याच्यापासून फारकत घेईल असं आम्हाला वाटत नाही.
बरोबर. हे अमित शिंदे होते. वॉर्ड क्रमांक 195 या विभागातून त्यांनी आपली इच्छुकता दाखवलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आणि शिवसेना यांच्या या जागा वाटपांचा तिढा अजून काही पूर्णपणे सुटलेला नाहीये, अजून पूर्णपणे उमेदवार घोषित केलेले नाहीयेत. परंतु अमित शिंदे यांनी ही मुलाखत दिलेली आहे आणि मी इच्छुक आहे असं देखील या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. अशाच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पाहण्यासाठी बघत राहा बातमीकार. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.